नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय आणि आता पावसाळा सुरू झाला आहे, मुळात पावसाच सुरू झाला आता मे महिन्यामध्येच पावसाळा आला आहे. तर आता आम्ही आलो आहे खेकडे पकडायला आलो आहे. पहिले कसं आता गावी पावसातून कुर्ल्या पकडायचो आम्ही लोक, तर आता आम्ही लोक मुंबईला खेकडे पकडतोय. तर बघूया आता किती आपल्याला खेकडे वगैरे इकडे भेटतात मुंबईला. दिव्याला आता आम्ही लोक आगासांच्या इथे आम्ही आता खेकडे पकडतोय. बघूया किती खेकडे भेटतात ते पण तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही पण कंटिन्यू राहा. जर कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पिशवी टाक.
खतरनाक मित्रांनो, पहिली पकडलेली आहे.
धर पिशवी नका ह्याच्यात ते काय थांब सचिन, हा पिशवीत तर धर,
नीट बघ.
थांब थांब एक मिनिट, पिशवी होतो पिशवी होतो. हे पिशवी गेली बाई.
काळू पिशवी.
काढू नको, थांब, हात जायला आतमध्ये डायरेक्ट.
हाय हाय, आला वर, आला वर.
हा शब्बाश, दुसरी एक, दोन दोन
काठी घातली जवळ मी.
थांब जरा, हात
दोन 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 पकडल्या कडक.
पकडलं? कुठं आहे?
हा हा काय
कुठं आहे? गेलो रांडी तो.
चांगली पिशवी आहे. अरे मग दोन दोन कशी पिशवी आणल्या याच्यावर?
हे प्रत्येकाने वेगवेगळीकडे जावा, एका त्याच्यावर नका राव.
आता ही अशी टाक. उलटी कर त्याच्या.
हा हा भेटली भेटली. तर मित्रांनो आलो इकडे कुर्ल्या पकडायला. बिळावरती सगळ्या कुर्ल्या, पण काय आपल्याला काय भेटत नाही. फक्त दोनच भेटले आतापर्यंत. असे फिरतोय शोधत शोधत आणि बाजूला आपली ट्रेन जाते. कुठे आहे लोकेशन तर दिव्याला आहे. आणि आपली अर्धी पब्लिक तिकडे आहे, अर्धी इकडे आहे. सगळेजण मळ्यामध्ये शोधतात कुर्ला. वा,
आणि आपला चॅनल दाखव, आपला चॅनल दाखव.
हा बघा, हा आपला चॅनल आहे.
पहिलं तर नाव सर्च करून ठेवा,
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तरच व्हिडिओ दिसत. हे कशाच्या बॅटरी मारतो. हे कशातला ब्लॉक मध्ये घे. आबा मारत होते.
हा बघ, हा बा इथे कसब पण आहे, पिशवी सांभाळायला आलाय. बघ, जर व्हिडिओ बघत असेल तर यास पण बघ. काय ते दोन शब्द सांग.
चालवला
काम तू टाकू नको.
मोबाईल.
गेल्यात.
गेली.
हा ना, इथं दे, मी बरोबर टाकतो रे. अरे असे नाही, अरे नाही बाबा, ते उकरू नको.
तुझं बघ.
हाय येडा रे, ते तोंडावर असत ना पाटणा थोंब.
अरे मगाशी आपण काढलेली की नाही?
तू ये, तू दे इथं. तू ना, तू एक काम कर, तू पाठी तूच बरा.
हे इथं होती रे सकाळी. हे बघ इथं होती, इथं इथे काठी कोणी टाकलं बे?
हे केलं ना.
हे बघ, हाय हाय हाय,
थांब, इकडून घालतो.
अरे तो आता बोट देणार, तो बोट देणार होता.
अरे बोलू नको त्याच्या पुढं.
गावची पोरं दिव्यामध्ये कुर्ल्या पकडतोय. आज पाऊस पडला थोडा थोडा आणि अजून पण बारीक बारीक पडतोय.
हा बांधायला जाऊया ना, असं बांधून टाकू गाव बाहेर.
तर आता आलोय आम्ही लोक खेकडे पकडायला दिव्याला.
इकडे इकडे घेऊया आधी पहिला.
नंतर त्या डबकात जाऊ तिथल्या.
तू दिसताय की नाही रे पन्या? तू वावटळ व फिरताय व <laughs> काय खतरनाक रे भाई.
दोघांचा झाला मैदान फिरून.
दोघं जणच मैदान फिरतात पूर्ण. हे त्या मळीत असतील रे, त्या वाल्या खालच्या. तर इकडे खेळायला येतो आम्ही लोक. बघू आता किती आपल्याला भेटतायत. कोणाला तरी भेटलेली आहे वाटतं. शिट्टी बाबाजी. पन्या काय रे? हा थांब पन्या, थांब म्हणते. काय रे, हाय की गेली तिकडे एक अजून भेटली. आपल्याला बॅटरीचा लपडा झालाय. काय गेली काय? एक छोटासा ब्लॉग आहे हा, तर बघा सगळ्यांनी. हे बघा कसे फिरतात. आ कसं भाऊ, दोनच भेटले आतापर्यंत आपल्याला.
पक्षाकडे एक आहे.
आणि त्याच्या हातात एक आहे. आणि मच्छर तर मात्र मरणाची चावत आहे. अरे कुत्रं कुठनं आलं? अरे काय पण भेटताय की ना तूच? अरे तू कधी कुर्ली पकडलं होतंस? एकटो फिरतस तो. अरे हो हो बो, अरे हो बो. अच्छा हा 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 चल मोबाईल, हे मोबाईल पकड. आलो आलो. तर इकडे पणाला कुर्ली भेटलेली आहे. मोबाईल पकडूस या म्हणताय. छोटा आई ग, पाय लचकला.
पण मोबाईल पकडू
हे बघा भेटली छोटीशी.
लहान पोरगं आहे. काम आता कसं ठेवतो?
वा
इथं बिळा हत पण ती वर येत नाहीत, गप्प नाही होत इथं.
छोटासा रस्ता झाला, बस झाला. बघा कशी गँग आहे पूर्ण. एक मळी कव्हर केलं नाही या सगळ्यांनी. एक दोन तीन चार पाच सहा, सहा जण एका मळीत फिल्डिंगला लागलेली आहे. गॅप मधून गेला नाही पाहिजे बॉल बाई. एक बीळ चुकता कामा नाही.
तीन.
मी मगाशी दोन दिली ती मी आता दोन आहेत हातात.
आणि आता किती पकडलेस? वा दोन. थांब थांब बघू दे.
पिल्ला येतात घरात जाऊन नीट धुवायला लागेल तुला. त्याच्यामध्ये पिल्ला असतात हा, हे व्हायचा तर पाणी नाही धुवायला, नाही तर इथं धुतलं असतं.
हो हो, तिथं पाणी आहे ना.
त्याच्यात नाही वाहतं पाणी पाहिजे, लगेच जातो वाहून.
अरे मच्छर बघ काय चावतोय रे, खतरनाक. हे कुठे आहे प्रेमल? होती कधी सकाळचं बी थोडी इथं होतं
सकाळी तुम्ही खोदत होता ती कुठली?
ते, तिकडचं तिकडे बीळ आहे इथं. मग काढलात ना?
तू काय झोपेत आहेस की काय?
नाही रे इथं कुठे
जरा आठ आठव, मैदान तिकडं आहे. इथंच इथंच खतत होता मेला. ही बघ खतलेला आहे, हीच खतलेली आहे ती.
नाही रे बाबा.
अरे बाबा काय ते हे बघ, हे खोपूट इथं आला.
अरे इथं कटलं आम्ही लोकांनी इथं. हे बघ हे बघ काठी बघ, हे बघ सकाळी खतलेलं इकडे आहे. हे बघ कुर्ली बाहेर आहे, हे बघ हे बघ तोंडावरती गेली.
बारकी आहे, गेली आतमध्ये, लय आतमध्ये गेली.
हे बघ याच्यामध्ये पण आहे
पकडणाऱ्याला बोलो.
यार. बॅटरी चार्जिंगला लावली पाहिजे होती यार. सट. हे बघ सकाळी येते. हे बघ प्रेमल, सकाळी इकडे होतोय.
हा मग तू खै म्हणतो तिकडच्या मळीत म्हणून.
अरे अरे या मळीत बोलत होतो. हे बघ हे ते सकाळी पन्नास वाट लावला. शब्बास शब्बास, आलो आलो. इथे एक भेटली आहे भावांना कडक मध्ये. अरे ज्ञानबा मेला काय काय तू पकडत का नाही? राताम संडे बरोबर पकडतोस दगडी परतून. हो हो सचिन भाऊला दोन भेटलात.
ती पण बारीक बारीक
अरे काय मेला.
तेवढी येतील तेवढी बाहेर.
तेवढीच आहे.
तुम्ही ते बिलातली पकडून बाहेर येतात ना, ती पकड लगेच लगेच भेटतात.
हा ही बघ, ही बघ केवढी आहे. थांब थांब.
गेला तो
ही
अरे आई झोली ती सीगच उलटी गेली असती.
सट यार, मोठी होती हा, मोठी होती सकाळपासूनची ती.
तो सकाळपासून तो सकाळ
ही बघ हाय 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 खाली आहे पण जरा.
लय खड्डा आहे रे. नाही लय
दिसते का?
हाय हाय हाय, इथून घुसव ना आतमध्ये डायरेक्ट.
नाही.
अरे होय, इथून खालून डायरेक्ट.
कुठून? इथून
नाही इथून इथूनच डायरेक्ट छप्पन.
मेल्या बाहेर सोडून निघणार ते.
अरे वर ना मग मर.
हे सर्वात मोठी याच्यामध्ये अरे, पण ती नाही गेली ना भाई लगेच.
आणक्यास बोलो आणक्यास सतीश.
चला झाला एक स्पॉट झाला, चला दुसरा स्पॉट दाखवतो.
एवढ्या भेटल्या आपल्याला आता ह्या मळीत. आता आपण जातोय दुसरीकडे, दुसऱ्या स्पॉटला जातोय. दातिवली स्टेशनच्या इकडे चाललोय कुर्ल्या पकडायला. आता इकडे काय आपल्याला भेटत नाही, बेळावरती आहेत. आणि तिकडे कोण आहे? पण्या वाटतं रे. शबाश शबाश, पण्या काहीतरी इशारा करताय.
पण ऐकत नाही, झूम करून बघतो. आता मला एवढं लांब झालं म्हटलं तर लय लांब होईल. पण्यान पकडला नाही वाटतं. कडक कडक पण्यान पकडलं नाही. हो का, हे आपलं ग्राउंड आहे, आपण इकडे येतो खेळायला. रोज संडे प्रॅक्टिस असते आपली इकडे. आता पावसातून रब्बर बॉल. हे बघा, आता चाललो आम्ही दातिवली स्टेशनच्या इकडे. या साईडला दातिवली स्टेशन आहे, इकडे आपण राहतो या साईडला. इकडे फाटक आहे. हो अरे थांब, काय जातो
पिल्ला त्याच्यात
धर पकड, जेवण पकड,
हे व्हाईट वाले आहेत रे.
नको बरं, राहू दे, सोडून दे तिला, सोडून दे.
जेवण पकड.
नाही, पण पिल्ला जाते ती.
पिल्ला तर जाऊ दे ना मग, सोड.
काय जातोस, थांब.
पिल्लावाली आहे.
घरात ये, घरात घेऊन नको जाऊ.
ही पण्याची मेहनत आहे भाई, पाठी थांबलं पण पकडला.
ए ड्रमा ठेव, पिल्लावाली आहे तर.
थांब रे शो. तर दुसऱ्या स्पॉटला चाललो आता कडकमध्ये.
इकडे दहा भेटल्या, जास्त नाही पण दहा भेटल्या.
दहा अकरा भेटल्या, अकरा भेटल्या एका ठिकाणी. हे बोरिंग बिरिंग खतलेली असायची भाई, जाऊ सगळेच खाली एकसाथ. हे रस्ता खराब आहे वाटतं रे, चिखलात ना घेऊ नकोस.
कंट्रोल केला ना बाबा,
कडक कडक मस्त.
उडीत उडीत टाकला.
हे बघायला पाहिजे, म्हणजे भेटतील आपल्या कुर्ल्या भेटतील इकडे. यात तर अशी वरती वर भेटली हा, मस्त कडक. नको रिक्स आहे वाटतं इथं बाय, रिक्स आहे. वरती जाऊया, मरू दे कुर्लीसाठी कपडे खराब होती. हा जागा घेऊन ठेव ना इकडे तू. I T park, दिव्याचा I T park. हे दि हे दिवा की डोंबिवली लागेल इकडे आता.
डोंबिवली पुढे अजून अजून दिवाच आहे. गणगाव दिव्याचं गाव आहे, बेतावडे गाव.
ओके, बेतावडे गावात. हा बोल. अरे हो ज्ञानबाचो हो झोपाळो इकडे रात्री. ज्ञानबाचो मित्र मित्र आहे समन, तो येतो इकडं. हे बघ खतरनाक मोठी आहे. परत एकदा
बिचारी सापडली.
भेटली ना बाबा, भेटली. मोठी आहे, मोठी आहे.
मी मी पकडली तर परत व्हायरल होईल. हे पकड पकड,
अबे बीळ आहे पन्या
जाईल. येता.
जाऊन दे, धर.
तर गेल्या वर्षी पहिल्या पावसात आपल्यासोबत प्रेमल होता, जी आपली एक व्हिडिओ व्हायरल झाली इंस्टाग्रामवरती टेन मिलियन, ती या भावामुळे व्हायरल झाली आहे खतरनाकमध्ये.
चावलं मेला मोबाईल.
आणि आता आपण इकडे मुंबईला कुर्ल्या पकडतोय, एक नवीनच काहीतरी आहे
चला असं असं शोधत असं
बरोबर आहे
मातीत बिना पाणी आत.
गाव बिना पाण्याच्या.
पावसाने
तिकडे तर
बारीक बारीक पाऊस पडतोय त्याच्यातून.
तेव्हा पण पहिल्या पावसातच आपण गेलो.
चला भाई, मोबाईल ह्याची चार्जिंग संपली रे बॅटरीची. कुठे आहे रे? अरे वावटळ काही फिरताय भाऊ तिकडं. हे प्रेम तुला मस्त दिसत रे.
किल्लावले.
जाऊ दे, जाऊ दे सोड.
पिलात
हा हा.
नाही येत.
हे बघा, हे काय पिल्ल आहे त्याच्यामध्ये मस्त.
नाही नाही.
आता लगेच लगेच तीन कुर्ल्या भेटल्या आपल्याला, तीन. आणि इथे खाली तलाव आहे, तलावामध्ये कोण गेला? सचिन. अरे ती दोन, अरे काय खतरनाक माणसं रे भाई.
उचले पण
हेसने रानात नेऊच नको, हे टोपीत पोचती तर आपण खालीच असू अजून.
आज जाशील पाय जाईल खाली. सकाळी गेलं तर एकदा जाशील खाली सगळं.
तेव्हा दोघे जण खाली गेले तिकडे, आपल्याला काय भेटत नाही आता.
मच्छर चावतात या. पाय सर्कल हा हे काताळ आहे, काताळ आहे, पाय सर्कल.
खूप मच्छर आहे, खूप खूप मच्छर आहे, खूप मच्छर आहे.
जाऊ दे, मरू दे, चला वरती आता.
तर बघा एवढ
वरती वरती
एवढ्या एवढ्या कुर्ल्या पकडल्यात, एवढ्या मुंबईला असून एवढ्या कुर्ल्या पकडल्यात.
नंतर नंतर सगळे वरती येतात. पूर्ण पिशवी भरले.
गावची मजा आपण मुंबईला घेतलेली आहे. तर आलो कुर्ल्या पकडून, एवढ्या भेटल्यात बघा, एवढे जण गेलेलो. इकडे आपला आगासांचा फाटक,
तिकडं तिकडं
<laughs>
फुल गावठी ना नाही.
फुल गावठी. मुंबईत राहून पण गावठीगिरी गेली नाही आपली रे भाई. हा घामाघूम झालेलो रे घामा. पण मच्छर लय बेकार चावल्या, काय पण बोल.
ए त्यात पहिलं दाखव फुल पॅन्ट वर की येणार होतो.
कुठे कुठे चावल्या,
एवढं तेच आला तर परवडला झालं, लय चावले ना.
हा काय चावली?
मजा आली ना. हा थोडक्यात गावची मजा इथे घेतली आपण. बाय ज्ञानबा, दोन शब्द सांग जरा.
आई आई आता आपण ना बारीक पाऊस असताना कधी
तो सांगतोय काय बोलतोय?
हा बोल.
आपण बा- बारीक पाऊस असताना कधीतरी फिरू.
ठीक आहे चालेल, Okay done done Okay.
okay.
अजून काय?
ए भाई त्याला दाखव.
पण महत्वाच्या
तो हा बॅटरी मारला आणि त्याला मागा धरणार.
<laughs>
तू त्याला नाही दाखवत.
महत्वाच्या
मी काय बोलतोय?
चल घरी जाऊन कुर्ल्या दाखवूया आता.
रुपयाला पाचशे रुपये भेटते.
बारा वाजले, पूर्ण रोड एकदम सामसूम झाला, खतरनाक.
गाडी गाडी
हे
हा कोणाच गलती नाही.
बघा एवढ्या कुर्ल्या पकडल्या आपण आहे कडक.
मला वा- मुंडे मुंडे दगडे थोडे आहेत. मुंडे.